सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. कोपरगाव नगर मनमाड महामार्गावर भास्कर वस्ती या ठिकाणी लक्झरी बस व एका कारचा अपघात झाल्याने कारला लागलेल्या आगीत कार चालकाचा जागीच होरपळून मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना शुक्रवार दिनांक 14 नोव्हेंबर रोजी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. यावेळी दोन्ही बाजूला नगर मनमाड महामार्गावर वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्याच्या दिसून आल्या. कोपरगावहून येवल्याच्या दिशेने जाणारी लक्झरी बस क्रमांक SS 01 QC 3516 ही भास्कर वस्ती येथे आली असता येवल्याकडून कोपरगावकडे जाणारी होंडा कंपनीची क्रेटा कार या दोन वाहनांची समोरासमोर धडक झाली. धडक इतकी भीषण होती की कारला आग लागली. त्या आगीत चालकासह कार पूर्ण जळून खाक झाली. कार चालक विंचूर येथील मुजाहिद पप्पू शेख असल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून तो मयत झाला आहे. यावेळी स्थानिक नागरिकांनी अग्निशमन दलाला तत्काळ माहिती दिली.
जा रहे थे उज्जैन।
उज्जैन जा रहे थे? इंदौर, अच्छा, इंदौर जा रहे थे।
इंदौर जा रहे थे।
क्या हुआ था यहाँ पे?
अचानक से झटका आया था तो वही एक्सीडेंट हो गया, कार आ गई सामने।
अच्छा, कार आ गई थी। अच्छा,
आप कौन से गाड़ी में थे?
वो क्या नाम है, हंस वाली थी।
अच्छा, लग्जरी में थे।
आपको लग गया है?
बच्चा मेरे ऊपर लेटा था, वो गिर गया नीचे, बहुत तेज में मुंह में लगे, मेरे देवर लगे बहुत तेज।
मम्मी जी आप साई बाबा सब सही कर देंगे।
2 मिनट।
देवर मेरे लगे बहुत तेज।
कितने कितने लोग थे बस में?
15 लोग हैं।
15?
15 लोग हैं हम लोग।
अच्छा, तो किसी को लगा है?
हमारा पूरा मुंह में लगी है।
अच्छा, किसी को ज्यादा लगा है? कुछ ज्यादा चोट है? अच्छा,
मम्मी जी साई बाबा सब सही
कौन है?
मैं
आपको आप कहाँ से कहाँ तक प्रवास कर रहे थे? शिरडी से बैठे थे?
शिरडी से जा रहे थे इंदौर।
अच्छा, तो ये कब हुआ? अभी हुआ?
ये अभी भैया सर फट गया, कांच
तो आप हॉस्पिटल में क्यों नहीं गए? एम्बुलेंस आई थी?
नहीं भैया, आया तो कहाँ ले गया भैया वो?
एम्बुलेंस आई थी ना?
अरे वो देखो,
बड़े भाई मंगा दी।
चलो शिरडी
बाबा के दरबार।
आपका बैग वगैरह लेके ना आप पीछे चलो, क्योंकि यहाँ पर गाड़ी नहीं आएगी।
नगर जिल्ह्यात वाढत्या थंडीसोबत पालिका निवडणुकांचा ज्वर चढताना दिसत आहे. शुक्रवारी जिल्ह्यातील 12 पालिकांच्या नगराध्यक्ष पदासाठी नव्याने 6 तर नगरसेवक पदासाठी 62 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. यात श्रीरामपूरमध्ये नगराध्यक्ष पदासाठी 4 तर पाथर्डी आणि शेवगावमध्ये प्रत्येकी एका अर्जाचा समावेश आहे.
बेलापूर येथून श्रीरामपुरात गावठी कट्टा विक्रीसाठी घेऊन येणाऱ्या 3 इसमांना पोलिसांनी ताब्यात घेतले. आनंद यशवंत काळे, विशाल बबन सोजवळ, विजय यशवंत काळे असे ताब्यात घेतलेल्या आरोपींचे नाव आहेत. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्ह्यातील अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. सदर आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, पोलीस अंमलदार गणेश लोंढे, फुरकान शेख, संतोष खैरे, योगेश कर्डिले, बाळासाहेब गुंजाळ, अरुण मोरे यांच्या विशेष पथक तयार करून सदर पथकासह जिल्ह्यातील अवैध अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकासह रवाना केले. पाथर्डी पोलीस स्टेशनच्या पथकाने 13 नोव्हेंबरच्या रात्री गुप्त माहितीच्या आधारे भुतेटाकळी फाटा येथील हॉटेल अक्षय लॉजिंग व बियर बार परमिट रूम समोर पत्र्यांच्या खोल्यावर मध्यरात्री छापा टाकून मोठी कारवाई केली. गेल्या काही दिवसांपासून या ठिकाणी वेश्याव्यवसाय सुरू असल्याची गोपनीय माहिती पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांना मिळाली होती. वरिष्ठांच्या आदेशानुसार महिला पोलीस अंजू सानप यांच्या फिर्यादीवरून पथकाने कारवाई केली. उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी बनावट ग्राहक म्हणून पोलीस कॉन्स्टेबल अक्षय वडते यांना पाठवून सापळा रचून छापा टाकला. राहता बाजार समितीत शुक्रवारी गोणीतील कांद्याला 1900 रुपये भाव मिळाला. कांद्याच्या 6297 गोणींची आवक झाली. कांदा नंबर 1 ला 1500 ते 1900 रुपये भाव मिळाला. कांदा नंबर 2 ला 1000 ते 1450 रुपये भाव मिळाला. कांदा नंबर 3 ला 500 ते 950 रुपये भाव मिळाला. गोलटी कांद्याला 500 ते 1000 रुपये भाव मिळाला. जोड कांद्याला 200 ते 400 रुपये भाव मिळाला, अशी माहिती बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर गोंदकर आणि सचिव सुभाष मोटे यांनी दिली. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शेवगाव नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया 10 पासून सुरू झाली आहे. तरीही कोणत्याही प्रमुख पक्षाने अधिकृत उमेदवारांची घोषणा न केल्याने शहरात राजकीय तापमान चांगलेच वाढले आहे. इच्छुक उमेदवारांची लगबग, गुप्त बैठका आणि चर्चांचा भडका यामुळे शेवगावचे राजकारण अक्षरशः दगदगत आहे. यावेळी नगराध्यक्ष पद सर्वसाधारण महिलांसाठी राखीव असल्याने राजकीय पक्षामध्ये महिलांची स्पर्धा प्रचंड वाढली आहे.
अकोले तालुक्यातील बालविवाहाबाबत गांभीर्याने विचार करण्यात येऊन प्रभावी मोहीम आखली जाईल अशी शक्यता होती, परंतु तालुक्यात या उलट स्थिती असून तालुक्यातील देवठाण व पिंपळगावखांड येथे झालेल्या अल्पवयीन मुलीच्या बालविवाह प्रकरणी अकोले पोलीस ठाण्यात 2 बालविवाहाचे गुन्हे दाखल झाले आहेत. दरम्यान गत वर्षात एकही बालविवाह रोखण्यात महिला बालविकास विभागाला यश आले नाही. कोपरगाव नगर परिषद निवडणुकीची प्रक्रिया सुरू होताच राजकीय घडामोडींना वेग आला असून विविध पक्षात इनकमिंग आउटगोईंग मोठ्या प्रमाणात दिसून लागले आहेत. या पार्श्वभूमीवर शिवसेनेला मोठा धक्का बसला आहे. शिवसेनेचे माजी शहर प्रमुख कलविंदर सिंग दंडियाल आणि त्यांचे बंधू गुरमीत सिंग यांनी आपल्या समर्थकांसह भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. हा प्रवेश कोपरगाव शहरातील भाजप कार्यालयात पार पडला. यावेळी माजी आमदार स्नेहलता कोल्हे, भाजपचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी दडियाला बंधू आणि यांच्या समर्थकांचे भाजपमध्ये औपचारिक स्वागत केले.
की जे पूर्ण भारतात गल्ली ते दिल्लीपर्यंत जो म्हणजे आज जगभरातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी हा पक्ष आहे, की ह्या पार्टीत काम करत असता म्हणजे बघताना की आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब असतील आणि एक लोहपुरुष म्हणून अमित भैया शाह असतील, आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील व आपल्या कोपरगाव शहरात की जे शंकररावजी कोल्हे साहेबांपासून तर आज जो बिपिन दादा असतील, स्नेहा वहिनी असेल आणि तो एक चांगला वारसा घेऊन, विकासाचा वारसा घेऊन आणि विकासाचं एक वेगळं विजन घेऊन म्हणजे विकी भैया जे काही काम करत आहे त्यांच्या कामाने आम्ही आज प्रेरित होऊन या पक्षात प्रवेश केलेला आहे. आज निष्ठेने आम्ही त्यांच्याबरोबर आलेलो आहोत आणि आम्हाला वाटतं की या शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही ह्या पक्षाबरोबर निष्ठेने राहू आणि निष्ठेने काम करू आणि ह्या कोपरगावचा एक चांगला कायापलट विकी भैयाच्या नेतृत्वाखाली होईल अशी आम्हाला स्वतःला ग्वाही आहे. त्या ग्वाहीच्या याने आम्ही प्रेरित होऊन आज आम्ही या भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेला आहे. पुढचे दिवस हे विकासाचे असतील आणि चांगले असतील हे नक्की आम्ही तुम्हाला एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा, आम्ही फक्त आता आमच्या प्रभागापुरताच आता विषय आहे. आम्ही या प्रभाग क्रमांक 3चा जो आहे विषय तिथलाच आहे. बाकी अजून बऱ्याच घडामोडी होतील की जे काही आता जे काही त्यांनी काही म्हणत असेल, कालपर्यंत ज्या काही घडामोडी घडल्या किंवा बॉम्ब पडले, आता खूप मोठा बॉम्ब शक्यतो मला वाटतं विकी भैयाच्या मार्फत लवकर पडेल आणि तो बॉम्ब पडल्यानंतर विरोधकांना त्याचा किती धसका घ्यायचा त्यांनी आजपासून तो धसका घ्यावा आणि विकी भैयांचं विजन हे पुढे चालू राहील आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही याच्या पुढे आमचे हे काम आम्ही करत राहू, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेनेत एकनिष्ठेने काम करणारे माजी जिल्हाप्रमुख उत्तर नगर जिल्हा सह संपर्क प्रमुख राजेंद्र मुरलीधर झावरे यांनी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा सहसंपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिल्याने कोपरगाव शहरासह उत्तर नगर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. राजेंद्र झावरे हे गेल्या 4 दशकापासून शिवसेनेशी एकनिष्ठ राहिले होते. कोपरगाव तालुक्यातील प्रस्थापित नेत्याविरुद्ध त्यांनी कोपरगावात शिवसेना वाढवली. नगर शहराव्यतिरिक्त जिल्ह्यात कोठे शिवसेनेचा दबदबा होता तर तो कोपरगाव येथे होता. शिवसेना तळागाळापर्यंत वाढवण्याचे काम झावरे यांनी केले. मात्र त्यांच्या अशा राजीनाम्यामुळे अनेक राजकीय मंडळींना धक्का बसला आहे. शिवसेनेत बंड झाले माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत न राहण्याचा निर्णय झाल्यावर शिवसेना 2 गटात विभागली गेली. तेव्हा झावरे यांना अनेक ऑफर असताना देखील त्यांनी त्या नाकारत कोपरगाव शिवसेनेत बंड होऊन दिले नाही. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावरच्या निष्ठा कायम ठेवत पक्षाचे काम करत राहिलेले झावरे यांनी आज अचानक राजीनामा दिल्याने एकच खळबळ उडाली आहे. आगामी काळात पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजेंद्र झावरे काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. देशातील बिहार विधानसभा निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडीने घवघवीत यश संपादित व विजय खेचून आणल्याबद्दल कोपरगाव भाजपच्या कार्यकर्त्यांनी कोपरगावच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या उपस्थितीत ढोल ताशांच्या गजरात लाडूचे वाटप करत मोठा जल्लोष केला. दरम्यान यावेळी माजी आमदार स्नेहलता कोल्हे, भाजपचे ज्येष्ठ नेते रवी काका बोरावके यांच्यासह भाजप कार्यकर्त्यांनी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले आहे.
देशभरामध्ये भारतीय जनता पार्टी NDAच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये एक विशेष आनंद झालेला आहे आज सगळ्यांनाच. त्याचं कारण बिहारच्या विधानसभाचे निकाल आज लागलेले आहे आणि NDAकडे जवळजवळ 200+ असे जागांचे निकाल आपल्या हाती आलेले आहेत. त्यामुळे एक वेगळा आनंद सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये निश्चित आहे. आणि सर्वप्रथम या निमित्ताने मी बिहारच्या जनतेचे मनापासून आभार मानते की त्यांनी NDAवर विश्वास ठेवला आणि सगळे जात पात समाज बांधव एकत्र आले आणि यांनी देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांच्यावर विश्वास ठेवला, आमच्या पक्षाचे नेते नड्डा साहेबांच्यावर विश्वास ठेवला, त्याचबरोबर अमित भाईंवर विश्वास ठेवला आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षांवर विश्वास ठेवून सबका साथ सबका विकास सबका विश्वास अशा पद्धतीने हा निकाल लागलेला आहे आज. कारण बिहारी जनता आपलं पुढचं भविष्य आणि या देशाची सुरक्षितता काय आहे यावर विश्वास ठेवून त्यांनी हे नेतृत्व या पद्धतीने उमेदवार निवडून दिलेले आहेत. आणि यातून एकच मेसेज गेलेला आहे की भारतीय जनता पार्टी, JDU, इतर जे काही मित्रपक्ष असतील, हा जो एकसंध विचार आहे हा देशाच्यासाठी विकासासाठी, देश प्रगती पथावर नेण्यासाठी निश्चित उपयुक्त आहे. आणि ज्यावेळी देशावर संकट आलं, ज्यावेळी युद्धाचा प्रसंग आला, त्यावेळी आपला देश एकजुटीने जगापुढे एक आदर्श निर्माण झाला की कुठेही हिंदू मुस्लिम अशा दंगलीसुद्धा झाल्या नाही. पाकिस्तानचा हल्ला आपल्यावर झाला तरीसुद्धा हा देश एक जीवाने आणि एका विश्वासाने संबंध आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांच्या आणि अमित भाईंच्या आणि सरकारच्या पाठीशी भक्कमपणे सर्व आपण उभे राहिलात. म्हणजे नागरिकांमध्ये एक वेगळा विश्वास आहे या सरकारविषयी. हा देश सगळ्या जाती धर्मांचा देश आहे. आपण सगळे गुणागोविंदाने एकोपाने या देशात राहतो आणि ही एकसंधता, हा विश्वास बिहारी जनतेने आज NDA गव्हर्नमेंटवर दाखवून दिलेला आहे. त्यामुळे आम्हाला मनापासून खूप खूप आज आनंद झालेला आहे. कार्यकर्त्यामध्ये एक वेगळा जल्लोष आहे आणि म्हणून आज आम्ही इथं सगळे.
सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.